नमस्कार मंडळी, good morning, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर इकडे तुम्ही काय बघताय, इकडे चहाचे कप दिसत आहेत, मुलांची मस्ती चालू आहे आणि पहाटे पहाटेचा हा सकाळची मॉर्निंग आहे आणि आम्ही सगळे एकत्रित चहा प्यायला बसलो आहे. अजिबात किचनमध्ये बघू नका, कारण किचनमध्ये पसारा तर पडलेलाच असतं. सगळे एकत्रित चहा करायचा हा सकाळचा मॉर्निंगचा टाईम आहे, त्यामुळे मस्त सगळे फ्रेश आहेत. त्यानंतर आम्ही फ्रेश झालो, थोडं आंघोळ वगैरे केले, थोडंसं नाश्ता पाणी केला, थोडंसं जेवण केलं, म्हणजे डाळ भात बनवलं, भाजी भाकरी बनवायची होती पण मसाला एवढा बनवायचा होता की त्यामध्ये बाकीचं करण्याची वेळच नाही मिळाला. तर इकडे मुली आहेत, काही जणी कांदा कापतायत, इकडे साक्षी भाजी कट करते, संभाजी महाराज बसलेले आहेत. इकडेच भाजीची तयारी चालली आहे साक्षीची. कांदा लसूण तर सोलून ठेवलेला आहे, सोललेला नाही आहे तो, पाकळ्या वेगवेगळ्या करून ठेवलेल्या आहेत. कांदा कापायला चालला आहे, कारण आज आम्ही बनवतोय कांदा लसूण मसाला. सो मसाला खूप सारा बनवायचा होता. हा ऋतुजाचा करा. कांदा एकटीने एवढ्या पोरीने कापला आमचा. बघा केवढा कांदा कापला.
बघा कांदा. आणि
ऋतुजाने एकटीने कांदा कापला बघा.
हा आमची मसाल्याची तयारी चालली. आमच्याकडे हे चटणी म्हणतात, चटणी करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आहेत या. या पहिला भाजून घ्याव्या लागतात. ह्या जशा जशा भाजतात तशा बायका पण.
तर मंडळी तुम्ही बघत असाल हे एवढ्या प्रकारचे खडे मसाले आहेत, हे आमच्या मसाल्यामध्ये जाते. धणा आहे, जिरं आहे, ते मी भाजून ठेवले. इकडे तीळ आहे, तेजपत्ता आणि खोबरं आहे, कांदा आहे. हे जे काही खडे मसाले तुम्हाला आता दिसत आहेत, स्क्रीनशॉट काढा आणि बघा, कारण ह्याच्यातल्या बऱ्याचशा खड्या मसाल्यांची नावं मलाही येत नाहीत. जरी मी भोजन कट्ट्यावरती रेसिपी व्हिडिओ बनवत असले तरी यातले बरेचसे खडे मसाले ज्यांची नावं मला येत नाहीत, म्हणजे इतके सगळे खडे मसाले हे आपल्या चटणीमध्ये जातात. आणि त्यामध्ये कांदा पण असतो. हा बघा, हा कांदा तेलामध्ये छान फ्राय करून तो पण आम्ही यामध्ये घालतो. थोडंसं आलं घातलं जातं. काही जण आता कोथिंबीर घालतात, पण आम्ही कोथिंबीर घातली नव्हती, आम्ही फक्त एवढंच घातलं होते. मग जे काय आता तुम्हाला ह्या स्क्रीनवर दिसत आहेत तेवढेच मसाले आम्ही या मसाल्यामध्ये घातले होते. आता हा आमचा बनवायचा आहे तो 7 किलो मिरचीची पूड आहे, 7 किलो की 5 किलो मिरचीची पूड आहे आणि त्यामध्ये हा एवढा सगळा मसाला घालणार आहे. आणि जेणेकरून मग तो सगळा मसाला एकत्रित करून मग ती आमची जी चटणी आहे किंवा आमचा जो मसाला आहे तो टोटल झाला होता 11 किलो आणि ताईंचा टोटल मसाला झाला होता त्यांचा जवळजवळ 14.5 किलो की 13 किलो. त्यामुळे असं सेग्रिगेट करून ठेवलं होतं वेगवेगळं, त्यांच्या वेगळं भाजून ठेवलं होतं, आमच्या वेगळं भाजून ठेवलं होतं. आणि हां, थँकफुली ह्या मुली आम्हाला मदतीला होत्या, म्हणजे नंदुबाईच्या दोघी मुली, ह्या नंदुबाईच्या दोघी मुली आणि त्या नंदुबाईच्या दोघी मुली, त्या सगळ्याजणी आम्हाला मदतीला होत्या. आम्ही दोघीजणी मस्त मसाल्याचे जे आहे ते बारीक गॅसवरती छान भाजून घेत होतो. हे बघा, हे खडे मसाले सगळे मस्त तेलामध्ये छान भाजून घ्यावे लागतात तरच ते छान हे होतात. आणि इकडे आमची गप्पा गोष्टी मजा मस्ती करत व्हिडिओ बनवतलं चालूच होतं आणि सगळ्यांचं गप्पा गोष्टी करतच कामं वेळेवर किंवा पटपट होतात. आहोंचं काही गावाकडे गेलं तरी ऑफिसचं काम चालूच होतं, त्यामुळे ते आमच्या कोणत्याही ह्याच्यात इंटरफेअर त्यांचा नव्हता. तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, आम्हाला जे करायचं ते आम्ही करतो. त्यामुळे जे काही तुम्ही आता स्क्रीनवरती मसाले बघितले, खडे मसाले बघितले, ते सगळं मसाले मी आता आमच्या कांदा लसूण मसाल्यामध्ये घालणार आहे आणि मसाला बनवणार आहे.
आम्हाला बी नाही सांगा, आम्हाला बी नाही सांगा. भर पावसातून आम्ही आलो चटणी मिसळायला किंवा मसाला करण्यासाठी. पाऊस पडतोय, तुफान पाऊस आलाय आमच्याकडे आणि आम्ही आलो गिरणीला आणि मसाला घेऊन आलोय. हा मसाला आहे आमचा, भाजून सगळा मसाला आणलाय. त्यामध्ये मिरची पावडर आहे 2 डबे. हा वंदुताईचा आहे, नाही वंदुताईचा तिकडे, हा आमचा आहे. वंदुताई.
मी यापूर्वी आपल्या ह्याच मला वाटतं गेल्या वर्षीच मी आपला कांदा लसूण मसाला प्रॉपर पद्धतीने कोणते कोणते मसाले असतात, काय काय असतं ह्या सांगून व्हिडिओ बनवला होता आणि तो तुम्ही बघितला असेल. आणि आता आम्ही आलो इथे डंगावरती. हा अशा प्रकारचा डंग असतो. त्या बाजूला जो आहे राईट साईडला ती एक मशीन आहे ज्यामध्ये तुमचे खडे मसाले बारीक केले जातात. इनफॅक्ट लसूण बारीक केला जातो, खोबरं बारीक केलं जातं आणि हे केलं जातं. आणि नंतर मग बाकीचे ह्या जो डंग आहे यामध्ये टाकलं जातं आणि मग ते सगळे एकत्रित केले जातात. हे सगळे आमचा मसाला आहे, खडा मसाला बाजूला केला आहे, तीळ वगैरे घातलेले नाहीत, मग त्याला तेल सुटतं, मग ते डायरेक्ट ह्यामध्येच घालणार आहे. हे बघा, हा आमचा गरम मसाला आहे आणि दुसरा आहे तो ताईचा गरम मसाला आहे. त्यामुळे असं सगळं चालू होतं प्रोसेस. आणि जवळजवळ ह्याला मिरचीची पूड केलेली होती, त्यामुळे आम्हाला जवळजवळ 1-1.5 तास लागला असेल ह्या सगळ्या प्रोसेसला, 1-1.5-2 तास लागले असतील पुन्हा मसाला बनवायला. पण जर आणि मिरची पूड नसेल तर मग ते काय वेळ लागतो. आता हे आहेत ह्या गिरणीचे ओनर सर्वे सर्वा योगेश भाऊ आणि हे आहेत आमच्या आहोंचे मित्र. त्यामुळं योगेश भाऊ आणि ते एकत्र झाले की ते एवढी त्यांची दोघांची मजा मस्ती किंवा ते आपल्या तंद्रीत असतात ना दोघं, की दुसऱ्याने त्यांना बोलण्यात काहीच हे अर्थ नाही. मी तर त्यांना माझी सवतच मानते, कारण ते दोघं एकत्र झाले की त्यांना आपल्या बायका पोरं पाठीमागं वाट बघतात त्याची अजिबात आठवण नसते. पण हा योगेश भाऊने आपल्या वडिलांचा जो वडिलोपार्जित हा बिझनेस आहे तो पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. त्यांच्या 3 पिढ्यांपासून चाललेला हा बिझनेस आहे गिरणीचा, ज्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला एकाच छताखाली मिळणार. म्हणजे भात कांडप असो, तेल शेंगदाण्याचं तेल काढणं असो, नाचणीचं जे हे करतात ना सडणं ते असो, किंवा मिरची बनवणं असो, किंवा पीठ करणं असो, सगळ्या गोष्टी जे काही तुम्हाला जीवनोपयोगी वस्तूमध्ये तुम्हाला लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला इथे एकाच छताखाली एकाच गिरणीमध्ये मिळणार. आणि योगेश भाऊ वेल एज्युकेटेड असतानासुद्धा आई वडिलांचा जो बिझनेस आहे वडिलोपार्जित तो पुढे नेत आहेत. आणि खरं सांगायचं तर ह्या मिरचीच्या डंगाच्या इथे काम करणं खरंच खाऊची गोष्ट नाही आहे, कारण जराशी चटणी जरी आपल्या आसपास असेल तर आपल्याला एवढी शंका येतात. पण दिवसभर फक्त आमचाच असं नाही, पण गावातल्या बऱ्याचशा लोकांच्या गावातली बरीचशी लोकं इथे मसाला करण्यासाठी येतात, त्यामुळे दिवसभरात त्यांना भरपूर मसाल्याशी सामना करावा लागतो. पण तरी ते मस्त हसतमुखाने हे सगळं काम करत असतात. शेवटी कोणतंही क्षेत्र असो त्यामध्ये मेहनत केल्याशिवाय पर्याय नाही. सो मेहनत करायला कधीच माघार घ्यायची नाही. तर इकडे आपला मसाला तयार झालेला आहे. हे बघा, मस्त असा मसाला तयार झालेला आहे आणि एवढा घमघमाट सुटला होता आपल्या कांदा लसूण मसाल्याचा, अप्रतिम. तर हा जो मसाला आहे हा वर्षभरासाठी आम्ही साठवून ठेवतो. असाच हवाबंद एका डब्यामध्ये तुम्ही घालून ठेवला तरी तो वर्षभर टिकतो आणि याची चव खूप छान लागते. हा ताईंचा आहे आणि आता आमचा बनवायला चालू आहे. तर ह्या मसाल्यामध्ये जर तुम्ही साधं नॉर्मल आपली डाळ बनवायची असेल किंवा आमटी बनवायची असेल, भाजी बनवायची असेल, तर हा फक्त मसाला घातला तर तुम्हाला बाकीचे काही मसाले घालायची गरज पडत नाही किंवा वाटण वगैरे काही घाटण बिकण करतात ना ते काहीच करायचं, कारण सगळे प्रकारचे मसाले सगळे इन्ग्रेडियंट्स यामध्ये असतात, त्यामुळे हा मसाल्याची चवच त्याला पुरेशी असते. त्यामुळे आम्ही बाकी काही घालत नाही जेवणामध्ये. तर संध्याकाळी चालू झाले ते आम्हाला जेवणाचे आमंत्रण होतं भाऊजींच्या घरी. सो आम्ही तिकडे जेवायला होतो. इकडे भाकऱ्या बनवायला पण चालू होत्या आणि भाकऱ्या मोडायला पण चालू होत्या, कारण इकडे पहिली पंगत जेवायला बसली होती. सगळे फॅमिली एकत्र आम्ही जेवायला बसलो होतो. म्हणून आम्हाला सगळ्यांना आमंत्रण होतं. चिंगुताईंची फॅमिली, आमची फॅमिली आणि वंदुताईची फॅमिली आणि भाऊजींची फॅमिली, म्हणजे देवदास भाऊजी आहेत ना त्यांची फॅमिली, आम्ही सगळे एकत्रित जेवायला बसलो होतो. जी पहिली पंगत आहे त्या पहिल्या पंक्तीला जेवायला वाढलं होतं, ती सगळे जेवत होते तोपर्यंत आम्ही त्यांना वाढत होतो आणि बसलो होतो. ते सगळे जेवत होते आणि त्यांचे हे झाल्यानंतर आम्ही जेवायला बसणार होतो. त्यावेळी सगळे आधी पहिले बसले होते. चिंगुताई आपल्या हलक्या फुलक्या आहेत त्या सगळ्या मस्त हलत सगळ्यांना जेवायला वगैरे वाढत होतो. मी जरा थकली होते म्हणून मी बसले, कारण जेवण वगैरे सगळं आम्हीच बनवलं होतं. चिंगुताईने सगळ्या फोडण्या मारल्या होत्या, आम्ही सगळे भाज्या जे काय लागणार होतं ते कट करून दिलं होतं. आत्यांनी मस्त मटण भाकरी बनवल्या होत्या, थोड्याशा त्यांनी बनवल्या, थोड्या चिंगुताईंनी बनवल्या, थोड्या बाकी सगळ्या आम्हीच बनवलं होतं. सो असं सगळं छान असं जेवणाचं आमचं हे होतं. आमच्या चुलत सासूबाई त्यांच्याकडे आम्ही हे सगळं जेवण बनवलं. व्हेज नॉनव्हेज दोन्ही होतं. नॉनव्हेजमध्ये होतं गावठी कोंबडा आणि व्हेजमध्ये होतं शिमला मिरची, कारण सासूबाई आणि आमचे सासरेबुवा व्हेज खातात आणि बाकीचे आम्ही सगळे नॉनव्हेज खातो. त्यामुळे ही पहिली पंगत उठल्यानंतर आमची दुसरी पंगत जेवायला बसली होती, ते आम्ही सगळे होतो.
गावाला गेल्यावर मला गोष्ट हीच आवडते, ती म्हणजे आम्ही सगळे एकत्रित असतो आणि एकत्रित सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असतो. एकदा भाऊजींच्या घरी जेवण असतं, एकदा आमच्या घरी जेवण असतं. असं सगळं आम्ही सगळेजण एकत्रित एन्जॉय करतो. त्यामुळेच गावाला जाण्याची ओढ जी आहे ती जास्त राहते. मला वाटतं तुम्ही सगळेजण गावाला गेल्यानंतर सगळेजण असेच एकत्रित एन्जॉय करत असाल. आम्हीही करतो आणि बरेचसे कार्यक्रम जे झाले ते आम्ही एकत्रित एन्जॉय केले, पण ते काय सगळ्याचं शूटिंग झालं असं नाही. मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि गावाला गेल्यानंतर आमचा पावसामुळे मूड ऑफ झाला होता, कारण कुठेही बाहेर जाऊ शकत नव्हतो, खूप पाऊस पडत होता आणि टू व्हीलरवरती मुलांना घेऊन जाणं पॉसिबल नाही, मुलांना घरी ठेवून आम्ही दोघंच फिरणं तेही पॉसिबल नाही. त्यामुळं आम्ही कुठेही जाण्याचा प्रयत्न केला नाही. 2 दिवस आम्ही मस्त घरातच होतो आणि घरातल्याच गोष्टी करत होतो. म्हणजे मसाला बनवणे असू दे, सगळ्यांनी एकत्रित येऊन जेवण करणं असू दे, एकत्रित एन्जॉय करणं असू दे, आम्ही सगळे असे एकत्रित एन्जॉय करत होतो. प्रत्येक गोष्ट कॅप्चर करणं पॉसिबल झाली नाही, कारण खूप छान छान गोष्टी आम्ही करत होतो, पण ते कॅप्चर झालं नाही. कारण मी माझ्या कामात असायची, सगळ्यांचं आवरायचं असायचं, त्यामुळे मी माझ्या कामात असायची आणि मोबाईल घेऊन कोण शूट करणार ना. ज्यांना शूट करायला सांगितलं त्यांनी शूट केलं नाही, म्हणजे आमचेच आहो ते काय आमच्या भानगडीत पडत नाही. ते म्हणतात तुझा जो व्हिडिओ बनवायचा आहे तुझा तू बनव, मला काय त्यामध्ये घेऊ नकोस. त्यामुळे काय आता पर्याय नाही. जेवढं जेवढं मी शूट करू शकले तेवढं मी तुमच्याशी शेअर केलं. I hope तुम्हाला ते आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. बाय.